NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
हुक्का बार चालवणाऱ्या औंध बाणेर लिंक रोडवरील एका कॅफेवर चतुःशृंगी पोलिसांनी छापा टाकलाय. हा हुक्का बार चालवणाऱ्या 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फार्म कॅफे असे कारवाई झालेल्या कॅफेचं नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार वागेश भीमराव कांबळे, वयवर्ष 32, यांनी चतुःशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून कॅफे मालक अमित वाळके, राहणार औंध, मॅनेजर बलभीम कोळी, राहणार व्हाईट हाऊस हॉटेलजवळ, बाणेर औंध लिंक रोड, कॅफे चालक विक्रम कुमार द्वारकाप्रसाद गुप्ता, वयवर्ष 23, राहणार फार्म कॅफे बाणेर, हुक्का भरणारा वेटर सूरज संजय वर्मा, वयवर्ष 24, राजकुमार चन्नू अहिरवाल, वयवर्ष 19, राहणार फार्म कॅफे बाणेर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाणेर येथील फार्म कॅफेवर पोलिसांनी रविवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाणेर लिंक रोडवरील फार्म कॅफे येथे ग्राहकांना हुक्का पिण्यास दिला जात असल्याची माहिती चतुःशृंगी पोलिसांना मिळाली. त्यानुसार औंध बाणेर लिंक रोडवर आतमध्ये शेतजमिनीवर शेड टाकून हा फार्म कॅफे चालवला जात होता. पोलिसांनी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास त्यावर छापा टाकला. त्यावेळी 5 ते 6 ग्राहकांना धूम्रपानासाठी अवैधरित्या तंबाखूजन्य हुक्का पुरवला जात होता. शेडमध्ये विविध कंपनीचे तंबाखूजन्य हुक्क्याचे फ्लेवर ठेवले होते. पोलिसांनी येथून 48,650 रुपयांचे हुक्क्याचे फ्लेवर, 20 काचेचे हुक्का पॉट आणि हुक्क्याचे साहित्य जप्त केले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय येळे, उमेश कोळी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.